तर नमस्कार मित्रांनो, आज मी माझा चेहरा दाखवत नाही कारण की गाडी चालवतोय. आज आपला दौरा आहे मुंबईला, कारण की लग्न सराई आता संपली, मजा आता मागून पडायला लागली, त्यामुळे आता थोडं कामाधंद्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. हे बघा काय भारी भारी सोसायटी आहेत हा. खेळायला फुटबॉल बिटबॉल ज्याचे यायला त्याचे. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये कचरा, कचऱ्याची गाड्या, कोण पान खाऊन थुकलंय, कोण मावा खाऊन थुकलंय, हे असंच आहे. हे बघा आमचे बारकाले पोरं खेळतात माती, आमचे म्हणजे आमच्या बिल्डिंगमधले. इथं बघा कसं आहे खत्री नियोजन. झोपळ आपली गाडी इकडं लावलेली आहे. वडाच्या झाडाखाली बसलेत भूत पाळण्यावर. Amrai, Amrai the cake shop. सकाळ सकाळ डोंगराच्या ठिकाणी येऊन बसलोय. नमस्कार मित्रांनो, सकाळी व्हिडिओ केल्याच्या नंतर आता डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ असतोय आपला. ते बाजूला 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 आमच्या घरची गेली लाईट, इथं टोला दिवा लावून. कुठे गेलं रे? अरे कुठे लाईट गेल्याबद्दल दोन शब्द सांग.
लाईट गेली काय दिसत नाही, माझा फोन स्विच ऑफ पडलाय गप्पच.
लाईक करून फॉलो करून दोन शब्द बोला.
लाईक करा.
आपला डायलॉग, दोन शब्द बोला.
ते जुना झाला ते.
दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
सगळ्यांनी आमच्या नाण्याच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
दिनेश नाव आहे चॅनलचं, Dinesh Devkate.
हा ते Dinesh Devkate काय असेल ते, पण याला आम्ही ते नाणे म्हणतो.
हा व्हिडिओ डायरीज. नाही नाही, ती दोन शब्द बोलत आता.
बोललो ना आता दोन शब्द, आता अजून काय दोन शब्द बोलायचे?
तर
आता आम्ही भात केलेला आहे. आमच्या रूम मालकांनी सांगितलेलं आहे 9:30 पर्यंत लाईट येते. आता काय करता, वाट बघतो 9:30 पर्यंत लाईटची, आणि तोपर्यंत बॉटल बिटल भरून तयारी करतो जेवणाची. मस्त पापड बिपड नाही, दारू बिरू तसलं नाही आपल्या तत्वात बसत.
बॉटल काय दारू प्यायला बसतात की काही बॉटल भरून.
आता बघू जेवणाची तयारी करतोय. जेवणाचा एक ब्लॉग टाकतो तुम्हाला मस्त. नेक्स्ट संडे पर्यंत तुम्हाला मस्त ब्लॉग पाहायला भेटेल आमचा.
हा चल मग निघ. ते
ये पूरी रात बोलता है, क्या उसके क्या बोलते हैं उसको, दिमाग में कोई परी आती है या परियों का खजाना आता है, really I don't know. <laughs> But ते रात्रभर हसत असते, बोलत बी असते.
ही बघ, ही माझी बहीण झाली पागल.
ही एकटाच बडबडतोय.
हे मी एकटी बडबडतच नाहीये. हा माझा भाऊ रात्रभर स्वप्नात बोलत असतो. तर जसा असा झोपलेला, आता तो काय म्हणतात ना, उत्तर दक्षिण दिशेला झोपलेला असतो, पण तसं काही पूर्व पश्चिम दिशेला दिसतो मला. खरंच गाईस, तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी हे तुम्हाला प्रूफ करून दाखवणार आहे. मी एकदा तरी त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला अपलोड करणार आहे. त्यावेळेस मी तुम्हाला दाखवणच, तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना विश्वास बसेल की मी जे बोलते.
एवढं शुद्ध नको बोलू, आपलं रेग्युलर गावंढळ बोलायचं.
अरे रेग्युलरच आहे माझं आता. मी जे दाखवीन तुम्हाला एका दिवशी
दाखवी नाही असं जरा गावंढळ बोलायचं
की ते झोपीत बी बोलत आहे, काय बी करतय ते. पण थांबा आता.
पण थांबा आता, कमन थांबा.
ते व्हिडिओ येण्यासाठी, कारण असं जर सांगितलं तर कोणाला विश्वास बसणार नाही ना. मग त्याचा व्हिडिओ आला की तो व्हिडिओ अपलोड करून मग तुम्हाला ते कळत की तो खरंच झोपेत बोलतो, त्याच्या स्वप्नात त्याच्या स्वप्नाची परी येते वाटते, ती परी त्याला गुदगुद्या करते वाटते बहुतेक, त्याच्यामुळे ते रात्रीच हसत असतं. तू तपलंच काय असं झालंय. ठेव.
हे बघा IT engineer आता व्हायचे.
ये देखो गाइस, ये मेरा वर्क है. मैं पूरे दिन रात ऐसा डेटा एनालिस्ट करती हूँ, एनालाइज करती हूँ.
गाडीचं बटन दाबलं का तो?
हाँ हाँ
बटन गाडीचं
है
चावीचं बटन दाबलं गाडीच्या?
आता लावलं बघ.
त्या लाईट नाही करत आहे, लाईट आहे. बघू काय नियोजन चालू आहे. नियोजन बघा मित्रांनो, याच्या आली काय काळ खळगोट, काळ खळगोट काय आता आहे.
काळा मसाला, काळा मसाला तो चिकनचा,
अरे इकडं बघा चिकन
ते मस्त पिवळं सूप.
तो सूप आणि आचारी.
येस, हाय गाईस,
अरे होय बाजूला त्या गाईच quality विषय. आज चिकन झाल्यावर तुम्हाला चिकन दाखवतो मित्रांनो. मला लाज वाटते.
कोण नाही बघत,
अरे बोलताना लाज वाटते, बंद करायला का? अगं खिडकी आता बंद आहे.
दाखवा आता इकडं.
हा गाईज बघा.
हे आमचं गावची पद्धत आहे चिकन करण्याची. ही पद्धत आम्ही आमच्या आईकडनं शिकलेलो आहे. आमच्या आई मटण माशी काही खात नाही, पण चिकन बिकन जेव्हा बनवती ना तेव्हा असं
बरं ग बस, तुमच्या सगळ्यांपेक्षा भारी चिकन मी बनवतो मित्रांनो.
नाही गाईज, हे सगळं खोटं आहे.
पेटायचं इकडं त्याच्या आयला याचे.
नाही त्याला चिकन बनवता येतं, नाही त्याला काहीच येतं, त्याला फक्त मॅगी आणि चाय बनवता येतो.
मॅगींच्या पहाडी पहाडी खाद्य मॅगीन चहा.
मॅगींच्या मॅगींच्या कंटेंट तयार करून टाकू आपण. मीम व्हायरल झाली पाहिजे. लोक मी कमन असं करतो मलाच कळना कालपासून. तर चला, हे तर परत तसंच केलं.